हा, केलं. मी पण केलं, तुम्ही पण करा.
ओके. तर ध्यानाच्या स्थितीमध्ये यायचंय. आज आपण DNA Activation करणार आहे. हे रोज होत असतं, फक्त आपल्या आपल्या जाणीवेत आपण त्या जाणीवेत नसतो. रोज DNA Activation व्हायला चालू झालंय आपलं, जसं फोटॉन बँड मध्ये आलो ना तसं. फक्त आज आपण थोडं त्याचे अफर्मेशन म्हणू किंवा गायडन्स त्याप्रमाणे येईल. तर आपण DNA Activation करणार आहे आज. ध्यानाच्या स्थितीमध्ये बसायचं आहे. पाय क्रॉस, हाताची बोटं एकमेकांमध्ये गुंफून मांडीवर ठेवायची आहे. आपले डोळे अलगदपणे बंद करून घ्यायचे आहेत. चष्मा घड्याळ काढून ठेवला तरी चालेल, घातला असेल तर. एक दीर्घ श्वास आतमध्ये घ्यायचा आहे, हळूहळू बाहेर सोडायचा आहे. पुन्हा एक दीर्घ श्वास आतमध्ये घ्यायचा आहे, हळूहळू बाहेर सोडायचा आहे. प्रत्येक श्वासासोबत आपलं आपलं आपण शरीर हलकं करून घ्यायचं आहे, रिलॅक्स करून घ्यायचं आहे. एकदम आरामदायी स्थितीमध्ये बसायचं आहे. शरीराच्या कुठल्याच भागावर ताण तणाव येणार नाही अशा स्थितीमध्ये बसायचं आहे. टेकून बसलात तरी चालेल. संपूर्ण लक्ष आपल्या आतमध्ये द्यायचं आहे. आपला येणारा आणि जाणारा श्वास अनुभवायचा आहे. नैसर्गिकरित्या येणारा आणि जाणारा कोमल सुंदर असा आपला निर्मळ असा आपला श्वास अनुभवायचा आहे. प्रत्येक श्वासासोबत आपलं शरीर एकदम रिलॅक्स होत चाललं आहे. डोक्यापासून पायापर्यंत प्रत्येक अवयव बघायचा आहे आपल्याला. सगळे शरीराचे भाग, अवयव, पेशी, शरीराचा कण आणि कण एकदम रिलॅक्स होत चालला आहे, शिथिल होत आहे, शांत होत आहे. शरीराच्या कुठल्याच भागावर ताण नाहीये, तणाव नाहीये, एकदम रिलॅक्स अवस्थेमध्ये आपण आहे. आपल्या डोक्याचा भाग, सहस्त्रार स्थिती, ब्रह्मरंध्र, मेंदू, कपाळ सगळं एकदम रिलॅक्स झालंय, शिथिल झालंय, शांत झालंय.
आपले दोन्ही डोळे, कान, दोन्ही ना सॉरी दोन्ही कान, नाक, गळा, ओठ, हनुवटी, गाल, भुवया, डोळ्यांच्या पापण्या, डोळे सगळं एकदम शिथिल आणि रिलॅक्स झालंय. आपले दात सुद्धा रिलॅक्स झाले, जीभ एकदम रिलॅक्स झाली. अनुभवायचं आहे हे सगळं. गळा, मान, मज्जारज्जू, खांदे, आपले दोन्ही संपूर्ण हात एकदम रिलॅक्स. छातीचा भाग, फुफ्फुसे, लहान आतडी, मोठे आतडे, पोट, ओटीपोट सगळं एकदम रिलॅक्स झालंय, शिथिल झालंय. आपले जननेंद्रिये एकदम रिलॅक्स अवस्थेमध्ये आहे. हिप्स, दोन्ही मांड्या, दोन्ही गुडघे, गुडघ्यापासून तळपायापर्यंतचे दोन्ही पाय, पोटऱ्या, तळपाय, पायांची बोट, संपूर्ण शरीर तपासून बघायचं आहे वरपासून खालीपर्यंत. एकदम शांत, शिथिल, रिलॅक्स झालंय. एकदम रिलॅक्स. श्वासाकडे बघायचंय. नैसर्गिकरित्या येणारा आणि जाणारा श्वास. प्रत्येक श्वास अनुभवायचा आहे. येणारा प्रत्येक श्वास आपल्या एक आणि एक पेशीमध्ये ऊर्जा पोहोचवत आहे, आपली एनर्जी वाढवत आहे. संपूर्ण शरीर एका गोल्डन कलरच्या एनर्जीनं, शक्तीनं भरलेलं आहे. अनुभवायचं आहे आपल्या प्रत्येक शरीराच्या कणाकणामध्ये ही गोल्डन एनर्जी पोहोचलेली आहे, पसरलेली आहे. आपलं शरीर पूर्ण सुवर्णमय झालंय, पेशी सुवर्णमय झाले, DNA, आपले सगळे अंतस्त्रावी ग्रंथी, आपले सगळे अवयव, आपले सातही चक्र संपूर्णपणे ऍक्टिव्ह आणि अलाइन झाले. सगळीकडे ही सोनेरी ऊर्जा, गोल्डन एनर्जी पसरलेली आहे.
शरीराच्या सातही चक्रांमध्ये ही पसरलेली आहे, तशीच आपल्या पाच ऑरा चक्रांमध्ये सुद्धा पसरलेली आहे. हे बाराही चक्र गोल्डन एनर्जीनं भरलेले आहेत, ऍक्टिव्हेट झालेले आहेत, अलाइन झालेले आहेत. प्रत्येक श्वास आपल्या शरीरामध्ये ऊर्जा पोहोचवत आहे, पुरवत आहे, पसरवत आहे. अनुभवायचा आहे प्रत्येक श्वास. हृदयावर लक्ष द्यायचं आहे. नैसर्गिकरित्या आपण जो श्वास घेतोय आणि सोडतोय, हा नैसर्गिकरित्या येणारा आणि जाणारा श्वास आता आपल्या हृदयातून येतोय आणि जातोय. हृदयातून येणारा आणि जाणारा श्वास अनुभवायचा आहे. जस जसं आपण हृदयातून श्वास घ्यायला लागलोय तस तसं आपल्या आतमध्ये प्रेमाची भावना निर्माण व्हायला चालू झालाय. खूप प्रेम हृदयातून यायला लागलंय आपल्या स्वतःसाठी.
या हृदयातून निर्माण झालेलं प्रेम आपल्या संपूर्ण शरीरामध्ये प्रत्येक अवयवाला, प्रत्येक अवयवामध्ये हे प्रेम पसरत चाललंय. आपली थायमस ग्रंथी जी आहे ती ऍक्टिव्हेट होत आहे. प्रेमाची भावना वाढत आहे. किती सुंदर आपला सोल आपल्याला साथ देतोय, ध्यानाला बसलाय. आपलं हे सुंदर शरीर, प्रत्येक अवयव आपल्याला ध्यानासाठी मदत करत आहे. आपल्या हृदयातून थायमस ग्रंथीमधनं येणारं हे प्रेम आपल्या प्रत्येक अवयवापर्यंत पोहोचत आहे. प्रत्येक अवयवाबद्दल आपली प्रेमाची भावना वाढत आहे. किती सुंदर आहेत आपले डोळे. आपण जन्मल्यापासून आतापर्यंत आपल्याला हे जे काही रंगीबेरंगी कलरफुल जीवन आहे आपल्याला ते दाखवत आहे. नाकावाटे आपण आपला श्वास जो घेतोय तो फिल्टर करून फुफ्फुसांपर्यंत जातोय. किती सुंदर आहेत आपले सगळे अवयव जे काही आपल्याला सतत अविरतपणे सेवा देत आहेत. आपल्या कान, कानाची ऐकण्याची क्षमता, डोळ्यांची बघण्याची क्षमता, किती अद्भुत आहे आपलं हे शरीर. आपलं हृदय, आपली फुफ्फुस, आतडी, पोट, ओटीपोट, सगळे अवयव किती सुंदर आहेत जे आपल्यासाठी अविरतपणे सेवा देत आहेत. त्यांच्या प्रती प्रेमाची भावना वाढत चालली आहे. सगळ्या अवयवांपर्यंत प्रेम, प्रेम, प्रेम पसरत चाललंय. शरीरभर हे प्रेम पसरलेलं आहे. आपल्या सोल साठीचं प्रेम, आपल्या हायर सेल्फ साठीचं प्रेम, हे प्रेम, या प्रेमाचे व्हायब्रेशन हळूहळू आपल्या शरीरासोबत, ऑरा मंडळासोबतच आपल्या आजूबाजूला पसरत चालले आहेत. आपल्या संपूर्ण घरामध्ये पसरले आहेत. आपल्या शेजारी, आपल्या एरियामध्ये हे व्हायब्रेशन पसरलेत प्रेमाचे. बघायचंय, अनुभवायचंय. आपण प्रेमानं ओतप्रोत भरलोय. सगळीकडं प्रेम, प्रेम आणि प्रेम जाणवायला लागलंय. आपल्या अवयवांबद्दल प्रेम, प्राण्यांबद्दल प्रेम, आपल्या घराबद्दल प्रेम, घरात असलेल्या सगळ्यांबद्दल प्रेम.
ही प्रेमाची भावना आपल्या एरियानुसार आपल्या शहरात, राज्यात, देशात, संपूर्ण पृथ्वीवर हे प्रेम पसरलंय. जस जसं हे प्रेम वाढत चाललंय तस तसं आपली थायमस ग्लँड अजून अधिक अधिक ऍक्टिव्हेट होत आहे, अलाइन होत आहे आणि आपल्या DNA ऍक्टिव्हेशनला सुरुवात झालेली आहे. या प्रेमाच्या भावनेने त्या थायमस अंतस्त्रावी ग्रंथीमधनं येणाऱ्या द्रवांनी ही ऊर्जा आपल्या सहस्त्रार स्थितीपर्यंत पोहोचली आहे आणि तिथं असलेले हे बारा क्रिस्टल्स ज्याच्यापासून मरकाबा तयार होतोय, तर ही प्रेमाची भावना, ही ऊर्जा, ही शक्ती या बारा क्रिस्टल्स पर्यंत पोहोचली आहे. ते बारा क्रिस्टल्स आपल्या बारा DNA सोबत बारा आयामांमध्ये कनेक्ट झालेत आणि एकमेकांसोबत यांचं कनेक्शन होऊन मरकाबा अँटेना तयार झालाय, शक्ती तयार झाली, एक नवीन शक्तीचं रूपांतरण झालंय. आणि ही नवीन शक्ती जी की बारा आयामांना, बारा डीएनएच्या स्ट्रँडना, बारा क्रिस्टलना जोडलेली, आपल्या हायर सेल्स सोबत कनेक्ट असलेली, परमात्म्यासोबत कनेक्ट असलेली मग जी शक्ती आहे ती आपल्या शरीरामध्ये प्रवेश करत आहे आणि आपल्या सहस्त्रार स्थितीत म्हणजेच मेंदूमध्ये, डोक्यामध्ये असलेलं पिनियल ग्लँड, पिट्युटरी ग्लँड आणि हायपोथॅलॅमस ग्रंथी ग्लँड या तिन्ही ग्रंथींना ही रूपांतरित झालेली शक्ती, जीवशक्ती अधिक कार्यक्षम बनवत आहे, ऍक्टिव्हेट करत आहे, अलाइन करत आहे. या तिन्ही ग्रंथींच्या सहाय्यानं आपले सगळे DNA ऍक्टिव्हेट होत आहेत आणि आपल्या शरीरामध्ये रिअलायनिंग, रिकनेक्टिंग, ऍक्टिव्हेशन प्रोसेस चालू झालेली आहे.
या मरकाबा अँटेनेच्या सहाय्यानं ही जीवशक्ती रूपांतरित झालेली शक्तीचा प्रवाह सतत आपल्या शरीरामध्ये होत आहे आणि या शक्तीच्या सहाय्यानं आपल्या डीएनएच्या ऍक्टिव्हेशनची प्रोसेस सुरू झाली आहे. ही प्रोसेस फक्त या ध्यानापुरतीच मर्यादित नाही आहे, ही कायमसाठीची आहे. जोपर्यंत आपले बाराही DNA ऍक्टिव्हेट होत नाहीत, अलाइन होत नाहीत, तोपर्यंत ही आर आर ए प्रोसेस कार्य करत राहणार आहे, चालूच राहणार आहे. आपल्याला फक्त आपल्या श्वासासोबत, जाणीवपूर्वक श्वासासोबत राहायचं आहे. येणारा आणि जाणारा प्रत्येक श्वास आपल्याला आपल्या या DNA आर आर ए ऍक्टिव्हेशनच्या प्रोसेसमध्ये ऊर्जा पोहोचवत आहे, मदत करत आहे. त्यामुळं आपल्याला सतत नेहमी अखंडपणे आपल्या श्वासासोबत राहायचं आहे. प्रत्येक श्वास ही जीवरूपी शक्ती आपल्या शरीरामध्ये पोहोचवत आहे. प्रत्येक शरीरातला कण अन कण, पेशी अन पेशी, प्रत्येक पेशीमधला न्यूक्लियस, एटीपी सिंथेस, मायटोकॉन्ड्रिया हे सगळे ऍक्टिव्हेट होत आहेत. ही प्रोसेस चालू झालेली आहे, ही चालूच असणार आहे सतत अखंडपणे. फक्त आपल्याला जाणीवेत राहून श्वासासोबत राहायचंय. आपला येणारा आणि जाणारा सुंदर असा हा श्वास अनुभवायचा आहे. संपूर्ण लक्ष आपल्या श्वासावर, सुवर्णमय झालेल्या आपल्या आतमधल्या शरीरावर, सोल पर्यंत पोहोचायचंय आपल्याला. आपल्या प्रत्येक येणारा आणि जाणारा श्वास अनुभवायचा आहे.
पुढचे काही मिनिटं आपल्याला आपल्या श्वासासोबत राहायचं आहे. हळूहळू डोळे हाताच्या आतमध्येच खाली बघत बघत उघडायचे आणि ध्यानातून बाहेर यायचं आहे. पाणी पिऊन घ्यायचंय. Thank you, thank you so much masters. ज्यांना ध्यान कंटिन्यू करायचंय ते ध्यान कंटिन्यू करू शकता.
खूप खूप धन्यवाद मॅडम, खूप छान सेशन झालं, माहिती पण खूप छान मिळाली आणि ध्यानही खूप सुंदर झालं. खूप खूप धन्यवाद तुमचे. मलाच काही शंका आहेत आणि अनुभवही सांगायचे की तुम्ही जी आज माहिती दिली त्यामुळे मी खूप एक्सायटेड झाली आहे. <laughs> कारण मरकबाचं जे सांगितलं ते मला ध्यानातून आलं होतं.
येस. हा, ओके, चालेल.
ज्या वेळेला आपण लाईट बिंगचं काम करायचं होतं ना, आम्हाला दृश्य व्हिज्युअलायझेशन हवं होतं की आपलं कसं Liberation होणार आहे, तर त्यावेळेला मला अ, ध्यानातून मरकबा अ, आला होता.
हा. हम्म, हम्म,
ऍक्च्युली मरकबाचे डिटेल्स काही माहिती नव्हते, पण मला तो गिफ्ट मिळाला होता ना, आणि ते आलं होतं की आपण असं मरकबा घेऊन अ, वर जातोय.
हम्म. हा.
आणि आज तुम्ही तेच सांगितलं, एका आयामातून दुसऱ्या आयामात जाताना मरकबाचा वापर होतो.
हा.
आणि दुसरं असं आलं होतं की मरकबा आपल्या शरीरात सुद्धा आहे.
हा.
मग ज्यांच्याकडनं ते गिफ्ट मिळालं त्यांना विचारलं, त्यांना फारसं माहिती नव्हतं.
हो.
मग मी बघितलं इंटरनेटवर आणि मग कळलं की आपल्या शरीरातच मरकबा आहे, जसं तुम्ही क्रिस्टल सांगितले आज तसे.
हा. हम्म. हा.
त्यामुळे आपण साधकांना गिफ्ट सुद्धा दिले मरकबा, काही कॉम्पिटिशन्स होत्या सीतायन वगैरे, त्यांना ती ऊर्जा सुद्धा फील होती.
हा, मस्त. हम्म.
तो मला जर थोडं जास्त सांगता आलं तर सांगू शकता उद्या परवा की मग हा त्याच्यावर.
हो हो, चालेल, बोलू आपण. चालेल.
तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद. चला ध्यान Continue करू शकता.
Thank you. Yes, thank you, thank you so much सगळ्यांनी.